संपतची मुलगी अंगणातून धावत आली. ती भलतीच घाबरली होती. म्हणाली, बाबा, ती बाई आली आहे आपल्या घरात. मुलीचा आवाज ऐकून म्हातारी आई, संपतचा मोठा भाऊ, बायको सगळेजण आतल्या खोलीमधून बाहेर आले. त्यांनी पाहिलं तर वैशाली हातात एक मोठी पिशवी घेऊन उभी होती. संपत आश्चर्यानं म्हणाला, वैशालीताई तुम्ही? होय बाबा, सॉरी, तुझी माफी मागायला आलोय. असू दे, माफी काय मागायची त्यात, जाऊ दे, सोडा. तुमचा राग गेला हे महत्त्वाचं आहे. वैशालीनं आपल्यासोबत आणलेली मोठी पिशवी समोर केली. हे घ्या तुमच्यासाठी, मक्याची कणसं आहेत त्यात. त्याच पिशवीमधलं एक कणीस बाहेर काढून वैशालीनं त्याची तांबडी पांढरी केसं ओढली, आपल्या नाकाखाली ओठावर ठेवली. म्हाताऱ्या माणसासारखं पाठीत वाकून काठी टेकल्यासारखं करत थरथरत्या आवाजात मुलींना म्हणाली, आमची चूक झाली बरं का बाळ, माफ करा, माफ करा आता आम्हाला. वैशालीची ही अदा बघून संपतच्या मुलीसह सगळेच हसायला लागले.